विचारवंत आणि जमलेल्या माझ्या मित्रांनो, सर्वांना सप्रेम नमस्कार. आज बारा जानेवारी स्वामी विवेकानंद यांची जयंती. त्यांचा जन्म बारा जानेवारी एकोणावीसशे त्रेसष्ट रोजी कोलकाता येथे झाला. त्यांचे मूळ नाव नरेंद्रनाथ दत्त होते. त्यांच्या वडिलांचे नाव विश्वनाथ दत्त आणि आईचे नाव भुवनेश्वरी देवी असे होते. स्वामी विवेकानंद लहानपणापासून कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. ते एक महान भारतीय तत्वज्ञ आणि संन्यासी संन्यासी होते. स्वामी विवेकानंद उत्तम वक्ता आणि विचारवंत होते. सन एकोणावीसशे त्र्याऐंशी मध्ये स्वामी विवेकानंद अमेरिकेतील शिकागो येथील धम्म परिषदेत सहभागी झाले. त्यांची वेशभूषा पाहून लोक आश्चर्यचकित झाले. हा संन्यासी काय बोलणार असे वाटले. पण विवेकानंदांनी भाषणाची सुरुवात माझ्या अमेरिके अमेरिकन अमेरिकन बंधू भगिनींनो अशी करताच टाळ्यांचा कडकडाट झाला. स्वामी कडकडाट झाला. त्यांनी आयुष्यभर त्यांनी आयुष्यभर सामाजिक सुधारणा केल्या. त्यांनी त्यांनी हिंदू धर्मातील अनिष्ट विधी, अंधश्रद्धा यास विरोध केला. त्यांनी स्त्री शिक्षण आणि शिक्षण आणि विधवा पुनर्विवाह चळवळ केली. स्वामी विवेकानंदांनी जगा जगाचा जग जगाला विश्वबंधूचा संदेश दिला. अखेर चार जुलै एकोणावीसशे त्र्या एकोणावीसशे दोन मध्ये स्वामी विवेकानंदांनी जगाचा निरोप जगाचा निरोप घेतला. स्वामी जगाचा निरोप घेतला. त्यांचा जन्म राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. अशा स्वामी विवेकानंदांना माझा कोटी कोटी प्रणाम. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
Clap.